तर एक महत्त्वाची बातमी, नाशिक जिल्हा रुग्णालयातील नवजात शिशु विभागात शॉर्ट सर्किट झाला आहे. शॉर्ट सर्किटचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. खबरदारीचा उपाय म्हणून आता या रुग्णांना दुसरीकडे हलवण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा रुग्णालयातली ही घटना आपण बघतोय. यावेळेस नाशिक जिल्हा रुग्णालयात नवजात शिशु विभागामध्ये शॉर्ट सर्किट झालेला आहे, परंतु आता या शॉर्ट सर्किटचं नेमकं कारण काय हे स्पष्ट झालेलं नाही. परंतु खबरदारीचा उपाय म्हणून आता इथं दाखल असलेल्या सगळ्या रुग्णांना जे ते दुसरीकडे आता हलवण्यात आलेलं आहे. नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये आपण बघतोय शॉर्ट सर्किट झाला आणि त्यामुळे खबरदारी म्हणून सगळ्या ज्या रुग्णांना आता दुसरीकडे हलवण्यात आलेलं आहे. नवजात शिशु विभागामध्येच हा शॉर्ट सर्किट झाला आणि त्यामुळे इथं भीतीचं वातावरण पसरलं होतं. शॉर्ट सर्किटची ही घटना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये घडलेली आहे. नवजात शिशु विभाग जो आहे त्याच ठिकाणी शॉर्ट सर्किट झाला आणि त्यानंतर मात्र खबरदारीचा उपाय म्हणून नवजात शिशूंना दुसरीकडे हलवण्यात आलेला आहे. तर शॉर्ट सर्किटची ही घटना आपण बघतोय नवजात शिशु विभागामध्ये आणि त्यानंतर इथं खळबळ माजली होती. पालक जे या नवजात शिशूंचे आहेत ते देखील रुग्णालयामध्ये असताना भीतीचं वातावरण होतं आणि त्यानंतर मात्र या सगळ्या नवजात शिशूंना जे इथं उपचार घेत आहेत त्यांना दुसरीकडे आता हलवण्यात आलेलं आहे. शॉर्ट सर्किटची ही घटना घडली आहे. नेमकं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जिल्हा रुग्णालयामध्ये आपण बघतोय शॉर्ट सर्किट झालेला आहे. नवजात शिशु विभागामध्येच हा शॉर्ट सर्किट झाला. यानंतर या ठिकाणी मात्र आपण बघतोय भीतीचं वातावरण देखील होतं. नाशिक जिल्हा रुग्णालयात शॉर्ट सर्किट झालेला आहे आणि नेमकं कारण याचं अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. 66 नवजात बाळांना आता दुसरीकडे उपचारांसाठी हलवलेलं आहे. रुग्णालयामध्ये त्यावेळेस 66 नवजात शिशूंवर उपचार सुरू होते आणि तातडीनं या सगळ्या नवजात शिशूंना आता दुसरीकडे हलवण्यात आलेलं आहे.
नाशिक शहरामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये दुपारी 2 वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर लहान मुलांच्या वार्डाच्या बाहेर वाऱ्यामुळे शॉर्ट सर्किट झाला वायरचा आणि त्याच्यामुळे एक सर्व सिव्हिल हॉस्पिटलची लाईट गेल्यामुळे NICU मधलं मशीन बंद पडले आणि अक्षरशः धावपळ उडाली. नाशिक शहरामधील आमच्या.
तर आपण बघतोय अतिशय धक्कादायक अशी ही सगळी घटना. इथं शॉर्ट सर्किट झाला, लाईट गेली आणि त्यामुळे NICU मधल्या मशीन्स बंद पडल्या असं इथं कळतंय.